नमस्कार शेतकरी बंधूंनो, अ, भूजल शोध आणि कृषी जगत या स्पेशल यूट्यूब चॅनलमध्ये अ, सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर आज आपण सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अ, संदीप फडतरे यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. अ, त्यांचं गाव आहे भोपगाव, सासवडजवळ आहे, जिल्हा पुणे. तर अ, यांचे बोरवेल जे आहे त्या बोरवेलचं आम्ही मार्च, एप्रिल, मे ह्या तीन महिन्यात चेकिंग केलेलं होतं. तर अ, त्यावेळेला त्या बोरवेलची एप्रिल, मे आणि जूनमध्ये अशी परिस्थिती असते की याला अ, दिवसातून दोन ते तीन बॅलर पाणी येतं. परंतु पाऊस काळ झाल्यानंतर जून जुलैपासून ते मार्चपर्यंत हा बोर दोन इंच फुल चालतो. तर संदीप फडतरे हे आमचे ओळखीचे शेतकरी आहेत. तर आज त्यां आज आपण त्यांच्या बोरवेलचं पाऊस पडल्यानंतर, जुलैचा ऑगस्टचा पाऊस झाल्यानंतर सध्या काय परिस्थिती आहे तर ते आपण चेक करणार आहे. सध्या त्यांचं बोरवेल जे आहे ते दोन इंच फुल चालत आहे, परंतु हे बोरवेल एप्रिल, मे, जूनमध्ये दोन ते तीन बॅरेलच पाणी देतं. तर याचं अ, कारण काय आहे याच्यासाठी आम्ही त्यांचं बोरवेल मार्च एप्रिलमध्ये चेक केलं होतं. त्याच्यानंतर पुढे हा केस स्टडी म्हणून पुन्हा आम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये हा बोरवेल पुन्हा चेक करण्याला करायला आलेलो आहे आणि त्यांचा बोरवेल हा सध्या दोन इंच चालत आहे. तर अ, संदीप अ, हे शेतकरी आहेत. तर संदीप, अ, दोन मिनटं आपल्या बोरबद्दल थोडंसं सांगावं अशी मी विनंती करतो.
नमस्कार, माझं नाव संदीप फडतरे. आज रोजी आपल्या बोरवेलची कंडिशन आत्ता म्हणजे बोरवेल आपला फुल चालतो पाऊस पडल्यापासून, पण एक मार्चपर्यंत बोर फुल चालतो आणि मार्चनंतर आपला पिण्या घरगुती पिण्यापुरता आपला बोरवेल चालतो. आणि आता पाऊस पडल्यानंतर हा बोरवेल आपला फुल चालू आहे, आता मार्चपर्यंत फुल चालतो.
अच्छा, अ, संदीप, अ, धन्यवाद अ, माहिती दिल्याबद्दल. तर सध्या आपण अ, मार्च, एप्रिल, मे मध्ये याचं चेकिंग केलेलं होतं, त्याच्या पाण्याच्या लाईन पाहिलेल्या होत्या. पण अ, सध्या आता पाऊस झाल्यानंतर हे बोरवेल दोन अडीच इंच फुल चालत आहे. तर याचे बोरवेलचे जे अ, धागे आहेत किंवा पाणी कुठून येतं हे सध्या आपण चेक करणार आहोत. आणि हे जे बोरवेल आहे इथेच पडायला पाहिजे होते की आणि का दुसरीकडे कुठे अ, घेतलं असतं तर ते चांगल्या पद्धतीनं पडलं असतं किंवा चांगल्या पद्धतीनं पाणी लागलं असतं. तर आपण सध्या प्रत्यक्षात आपण बोरवेलचा जो केस स्टडी आहे तो आपण आता आपण प्रत्यक्षात व्हिडिओच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दाखवायचा प्रयत्न करत आहे. संदीप, तर संदीप फडतरे यांच्या शेतामध्ये किंवा बोरवेलमध्ये बोरवेलचा अभ्यास करण्यासाठी किंवा त्यांचं मार्च एप्रिलमध्ये चेकिंग केलं होतं. आता पुन्हा पाऊस पडल्यानंतर आपण याचं आज सोळा ऑगस्ट रोजी आपण काय करतो, याचं केस स्टडी म्हणून चेकिंग करतोय. सध्या या बोरवेल दोन अडीच इंच फुल चालतो आहे. तर याचे पाण्याचे धागे कुठून येतात आणि ते पाण्याचे धागे किती फुटावर आहेत हे आपण चेक करणार आहे. तर हे आपण मी स्वागत करतो. तर आपलं पाणी पाण्याची पद्धत जी आहे ती नारळावर आपण पाहतो आणि तांब्याच्या दोन तीन प्रकारच्या तारा आहेत आणि लोखंडाचा एक रॉड आहे. तर अशा पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं आपण भुजल जे धारा आहेत तर त्याची आपण खात्री करून घेतो आणि योग्य भुजल धारा पकडून आपण त्याचा योग्य ठिकाणी क्रॉस द्यायचा शेतकरी बांधवांना प्रयत्न करतो की जेणेकरून बोरवेल फेल जाणार नाही आणि शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने पाणी लागेल आणि ते एप्रिल मार्च एप्रिल मे जून उन्हाळ्यात पण चांगल्या पद्धतीने पाणी चालेल, अशा पद्धतीने आपण प्रयत्न करतोय. तर सध्या आपण हे संदीप फडतरे यांचं बोरवेल जे आहे आपण चेक करणार आहे. तर आपण पाहूया त्याच्या धारा कशा आहेत त्या. तर या ठिकाणी हे पाण्याची धार आपल्याला सापडलेली आहे. एक पाण्याची धार आहे. तर याच्यावर नारळ हा चांगल्या पद्धतीने रिॲक्शन करतो. पाहूया आपण याला दुसरे पाण्याची धार वगैरे आहे. तर याला एकच पाण्याची धार आहे. या एकच पाण्याच्या धारावर हे ट्यूबवेल चालत आहे. तर याचं जे आहे तर आपण किती फुटाला पाणी लागलेलं आहे याचा थोडंसं आपण अंदाज घेऊया. तर याचा पाण्याचं जे रेंज आहे ते तीनशे नव्वद ते चारशे फुटाला हे पाणी लागलेलं आहे. तर एकच पाण्याच्या जागेवर हे बोरवेल आहे, तरी सुद्धा हे आता पाऊस काळामध्ये ते फुल चालत आहे. तर हा त्यांचा सध्याचा बोरवेल आहे. पण दुसऱ्या पद्धतीनं जर पाहिलं तर आमचं एक वेगळ्या पद्धतीचं टेक्निक आहे. तर त्या टेक्निकचा जर अभ्यास करून आपण हे केलं तर हा बोरवेल जिथं आहे तिथं पाहिजे होता की आणि दुसऱ्या ठिकाणी पाहिजे होता ते आपण चेक करू.
तर तिची जागा थोडीशी आपल्याला दुसरीकडे दाखवत आहे. तर हे बोरवेल इथं न पडता एक दुसऱ्या ठिकाणी जर पडलं असतं तर आपल्याला चांगलं पाणी भेटलं असतं. तर पाहूया आपण ती जागा आपल्याला कुठं सापडते. पहा शेतकरी बांधवांनो, पाण्याच्या लाईनवर आल्यानंतर हा नारळ कशा पद्धतीने हे करतो. तर हा बोर बोरवेल इथे असता तर यांना या शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने पाणी लागलं असतं, कारण पाण्याच्या पॉईंटकडे जाताना हा नारळ एकदम खूप पद्धतीने रिॲक्शन देतो. तर हा पॉईंट इथं घ्यायला पाहिजे होता की जेणेकरून याला दोन आणि तीन धागे भेटले. तर आता आपण पाहूया तुमची धाग्याची पोझिशन काय आहे, कुठून पाणी येतं ते. हा इथून एक पाण्याचा प्रवाह आहे, दुसरा पाण्याचा प्रवाह हा इथून आहे, हा असा पाण्याचा प्रवाह आहे. आणि तिसरा पाण्याचा प्रवाह जो आहे तो आपण नारळावर काढत आहे. हा तिसरा पाण्याचा प्रवाह आहे. तर हे तीन प्रवाह पाण्याचे आहेत. संदीप तिकडे दाखवा जरा. तर हा बोरवेल आहे, त्या बोरवेलच्या एक पाच फुटावरूनच या पाण्याचा धागा येत आहे. तर तो बोरवेल जो आहे तो एक लाईनवर आहे आणि तो जर बोरवेल आपण इथं घेतला असता तर तो तीन लाईनवर पडला असता. तर आपण या ठिकाणी आता हे जे धागे काढले आहेत त्यांची आपण काय पाहूया, खोली पाहूया. हा जो बोर धागा आहे तो जवळजवळ तीनशे नव्वद ते चारशे फुटावर आहे आणि त्या बोरवेलच्या बाजूनच हा धागा आलेला आहे आणि त्या धाग्यातलं कटून पाणी त्या बोरवेलला गेलं. तर हा धागा मोठा पाणी एक सव्वा इंच पाणी असलेला आहे. दुसरा धागा आपण चेक करूया. तर ही ती पाण्याची लाईन आहे. तर ही पाण्याची लाईन पाण्याची लाईन पावणे तीनशे ते तीनशे फुटावर आपल्याला भेटेल. ह्याच्यात एक ते सव्वा इंचाचं पाणी आहे. आता तिसरी जी लाईन आहे, तिसरी लाईन जी आहे त्याची आपण खोली पाहूया. त्याची खोली ही सव्वा दोनशे ते अडीचशे फुटाच्या दरम्यान आहे. तर याचा ह्या तीन लाईनचा क्रॉस जो आहे तो आपल्याला या ठिकाणी असा असा भेटणार आहे. आणि तीन धाग्याचा जो क्रॉस आहे अशा ठिकाणी आपल्याला इथे भेटेल. तर अशा पद्धतीने आपण ह्या तीन लाईन काढलेल्या आहेत आणि तीन लाईनला मिळून जवळजवळ अडीच इंच पाणी लागण्याची शक्यता आहे. तर हे झालं नारळावर पाण्याची पद्धत. आणि आता आपण रॉडवर किंवा लोखंडी रॉडवर आपण पाहूया लोक पाण्याचे प्रवाह कुठून आले आणि कुठं चालले. आपण जो पॉईंट काढलेला आहे हा तीन पडद्याचा, तर त्याचे प्रवाह कुठून कुठे आले आणि कुठे चालले आपण सध्या पाहू. हा प्रवाह अशा पद्धतीने हा प्रवाह आहे. तर ह्या बोरच्या साईडून आलेला आहे. तर ही पाण्याची दिशा जी आहे ती आपल्याला रॉड दाखवत आहे. हा पहिला धागा आहे जो आपण एक पाहिला होता. त्यानंतर दुसरा धागा आपण त्याची पाण्याची वाहण्याची दिशा पाहूया. तर त्याची पाण्याची वाहण्याची दिशा हे ज्या तुम्हाला रॉड दाखवत आहेत त्या पद्धतीने याची पाण्याची वाहनाची दिशा आहे. ते तुम्हाला रॉड सांगतायत की पाणी कुठून आले आणि कुठे चालले. हा दुसरा धागा झाला. पुन्हा तिसरा धागा जो आहे तो त्याची आपण दिशा पाहू, पाण्याची वाहण्याची दिशा जी आहे.
बाळ कुठे आहे?
तर अशा पद्धतीने हे
बाळ कुठे आहे?
पाण्याची याची वाहण्याची दिशा आपण रॉडच्या हालचालीप्रमाणे आपण समजू शकतो.
मोठी झाली काय?
तर या तीन धाग्याचा जो क्रॉस आहे तो कुठे आपल्याला भेटणार तर ते आपण सध्या त्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो.
फारच मोठी झाली का?
हा इथे नाही भेटणार.
थोडं आपल्याला पुढे जावं लागेल, अजून थोडं पुढे जावं लागेल. तर या ठिकाणी हा पाण्याचा मेन क्रॉस भेटतो. तर हे आपण लोखंडी कॉपरच्या पाईपवर पाहिलेलं आहे. तसंच आपण लोखंडी जे तार आपण घेतलेले आहेत किंवा रॉड आहेत त्याचा सुद्धा आपल्याला चेकिंग करताना वापर करावा लागतो की जेणेकरून आपला क्रॉस चुकू नये किंवा वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला पॉईंट चेक करणं अतिशय महत्त्वाचं आहे की जेणेकरून आपलं फेल जाणार नाही. तर रॉडच्या मुवमेंटनुसार तुमच्या लक्षात येईल की हा क्रॉस कुठं आपल्याला भेटतो. तर तीन लाईनचा क्रॉस आपल्याला या ठिकाणी भेटत आहे. तुम्ही पुन्हा एकदा पाहू शकता की हा क्रॉस काढणं अतिशय महत्त्वाचा आहे. क्रॉस चुकला तर आपल्याला योग्य पद्धतीने पाणी नाही भेटणार. तर क्रॉस तीन लाईनचा आपल्याला अशा पद्धतीने जर क्रॉस आला तर त्या पायाखाली त्या ठिकाणी आपल्याला तीन लाईनचा क्रॉस भेटेल. आणि हे होल जवळजवळ सव्वा चारशे ते साडेचारशे आहे, ते अडीच इंच पाणी आपल्याला भेटेल. तरी दुसरी पुन्हा आपण दुसरा एक टेक्निक आहे की जेणे जेणेकरून आपण ते योग्य पोझिशन स्पॉटची ते आपण काढू शकतो. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की पॉईंटवर गेल्यानंतर याची मुवमेंट कशी होते. तर अशा पद्धतीने हे मशीनप्रमाणे गोल गोल फिरू लागते. तर अशा ठिकाणी ह्या दोन आणि दोनपेक्षा जास्त तारा एकत्र आलेल्या असतात. तर शेतकरी बंधूंनी अशा ठिकाणी बोरवेल घेणार घेण्यास हरकत नाही. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने नारळावर असेल, तारवर असेल किंवा रॉडवर असेल किंवा तवा नारळाचा प्रयोग असेल किंवा लिंबाची वाई आकाराची काडी असेल किंवा दगड वगैरे आहे तर त्याचा वापर करून असं वेगवेगळ्या माध्यमातून बोरवेलचे पॉईंट हे चेक करणं गरजेचं आहे आणि त्याचे धागे चेक करणं गरजेचं आहे, जेणेकरून बोरवेल फेल जाणार नाही आणि शेतकऱ्यांचे पैसे वाचतात. तर वेगवेगळ्या पद्धतीने बोरवेलचे पॉईंट आणि धागे चेक केल्यानंतरच शेतकरी बंधूंनी ट्यूबवेल घ्यावी, खात्री करूनच शेतकऱ्यांनी ट्यूबवेल घ्यावी ही विनंती आहे. त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या एक प्रकारचे कॉपरचे रॉड वापरतोय की जेणेकरून एक्झॅक्ट पाण्याची लाईन जी आहे ती आपल्याला भेटण्याची कशी चेक करायची त्याचा तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवतो. हे पहा, तिथं हा क्रॉस बसेल, तिथं पाण्याची लाईन शंभर टक्के आहे. तर हे इथे पाण्याची लाईन ही जी तीनशे नव्वद ते चारशे फुटावर आहे. पुन्हा दुसरी पाण्याची लाईन जी आहे तिला सुद्धा आपण एक्झॅक्ट तिची वाहतूक कशी आहे ते आपण या रॉडच्या मदतीने पण आपण
तिथे पप्पा असं करतो का
हे करू शकतो. तर हे अशा पद्धतीने हा हे रॉड क्रॉस होणं गरजेचं आहे.
कधी घे.
हे दुसरी लाईन झाली.
मी बोलतोय ऐका येतोय का?
त्याच पद्धतीने ही तिसरी लाईन आहे, ती पण आपण अशीच हे करणार आहे. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारच्या तारा असतात, लोखंडी असतात, कॉपरच्या असतात, काही जणांची लांबी कमी असते, जास्त असते. तर आपल्याला खात्री करण्यासाठी असे वेगवेगळे प्रयोग करावे लागतात, जेणेकरून बोरवेल आपला योग्य ठिकाणी पडेल. तर आता पहा मित्रांनो, तीन लाईनचा क्रॉस आपल्याला कुठं भेटेल, तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला तीन लाईनचा क्रॉस आपल्याला या ठिकाणी आपल्याला तीन लाईनचा क्रॉस. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारच्या साधनांचा किंवा वापर करून आपण बोर पाणी काढू शकतो. आणि फेब्रुवारी ते जून या कालावधीमध्ये आपण बोरवेल घेऊ शकतो. विहिरीचं पण महत्त्व आहेच, त्याचबरोबर बोरवेलचं सुद्धा महत्त्व जे आहे ते फेब्रुवारी टू मा जून या कालावधी बोर बोरवेलचं सुद्धा महत्त्व खूप आहे. तर बोरवेल विहिरी जेवढ्या महत्त्वाच्या आहेत तेवढ्या बोरवेल पण महत्त्वाच्या आहेत. तर शेतकरी बंधूंनी पाण्याची उपलब्धता करून वर्षभर शेती करावी, त्यासाठी योग्य पाण्याची जागा भेटणे किंवा योग्य पाणी शेतकऱ्याला भेटणे अतिशय गरजेचं आहे. त्यासाठी योग्य जागा चेक करावी आणि शेतकरी बंधूंनी आपली बोरवेल्स घ्यावी. धन्यवाद.